हे बी कुठे गेले काय माहिती. त्यांना म्हटलं दाजी सोडून या, दाजी सोडायला गेले तर आलेच नाही. काय झालं काय माहिती, दाजीचं गेले का नाही काय ते कळा ना. फोन नाही आला परत, गाडी लागली नाही काय पण त्यांना. हे म्हणे मी तिकडं दाजीला बस स्टँडला सोडून देतो आणि तसं ड्युटीला जातो म्हणे. मग यांचा फोन नाही आला, अगं दाजीला गाडी लागली का मी बसून दिलं. दाजीचा काही फोन. कोण?
दाजी दाजी.
अ या ना दाजी, दार उघडच या. तुम्ही गेले नाही का?
कुठं?
हे तुम्हाला बसून तुम्ही गेले नाही का? येतो म्हणे मी दाजीला बसून देतो मग ड्युटीला जातो.
गेलो होतो आम्ही स्टँडवर, पण ती बस झाली फेल.
मग दाजी तुम्ही गावात सुद्धा अशी हिंडता, आपल्या चड्ड्या घालून तुम्ही लई इज्जत घातली बा इथं.
कोण म्हणता आपली चड्डी फॅशन आहे ती?
अहो मला किती बाया नाव ठेवलं ती म्हणते म्हणे.
अरे मुंबईली एवढेच घालते लोक, आपण तरी बोल.
मुंबईला नाही ना आपण.
मी राहिले ना 2-4 वर्ष.
हे तुमचे कपडे ना दाजी तुमच्या घरी घालायचं, तुम्ही माझ्या घरी आले काश कपडे ना घालायचं बरं.
पण आता गाडीचं आणि त्या कपड्याचं आणि गावाचं काय आलं इथं?
अहो बस स्टँडला असे गेले कुत्रे मागे लागले असते मग.
ते मग पॅन्ट वल्ली होती ना, तुला खाजू होती मग मला.
बरं झालं, गाडीच काय झालं?
फेल झाली फेल.
मग दुसऱ्या गाडीच नव्हते का?
नाही, तेवढीच मग कमी होती. आता किती वाजता गेलो तुम्ही? 6 वाजता.
आणि मानावर गेला ड्युटीला.
आणि तो काय लिहिन घरी वापस? त्याने आता पाहुणे तुम्ही जा घरी, फेल झाले काही लोकांच घरी नाही, तुम्ही सकाळी जा आता सकाळच्या गाडी.
झाले दाजी 15 दिवस झाले आज तुम्हाला रोज बस स्टँड जाताना तरी.
मग वाहू दे ना, तो काय जोराला पाहुणं काय बोला ना, तो काय बळबळ करू राहिली काही समजा ना मला. तुला लय जड होते पाहुणे आहे ना, आणि दाजी आहे तो हा.
आता दाजी तर मग आता कवर आम्ही तुमच्या घरी आलो ते दुसऱ्या दिवशीच निघून येतो दाजी, थोडंफार वाटलं पाहिजे.
तुम्हाला कोण म्हणतं राहू नको? तू महिनाभर आहे ना, तुला कोण म्हणतं राहू नको?
मला नाही पटत असं महिना महिना लोकांची राहायला.
लोकांची तर कस काय?
मला करमत बी नाही कोणाच्या घरी.
अरे साली अर्धे घरवाली राहत राहती आणि म्हणे का लोकांची इथं काही आहे म्हणजे.
हो दाजी लांब हो, लांब करा तिकडे.
चल आतरून टाका आता.
तुम्हाला फक्त मी खाय प्यायची सोय करते तुमची, तुमची काय बायको नाही मी.
अरे बर तसं ना आता म्हणे ती तू का लगे बायकोच थोडी आणणार आहे अर्धी.
मग तुम्ही म्हणता लगे अर्धी घरवाली.
अरे साली अर्धी घरवाली म्हणत राहते.
बरे टीव्ही चालू आहे ना, पहा बरं त्याला काय झालं, बटन दाबलं मी,
अरे मला बी नाही कळत ते पोरच लई ते.
लावून पहा ना. नाही पण चालूच आहे ना, त्याला काय झालं काय माहिती. ते मला काय झालं दुपारी झाली पा चालू, तेव्हा चालूच होत नव्हती.
हम्म. मग का बा हात लागल्यावर चाल झाली काय?
मग तुमचा हात खरंच चांगला आहे. झाली झाली चालू झाली बाई. मी लय वैतागले होते, मी म्हणलं टीव्ही कोण चालू आहे ना, काय झालं
बरं आता पाहायचं का झोपायचं जेवायचं?
नाही. तुम्ही काही खाल्लं बी नाही का?
अरे काय बोलत तू काही कळत नाही मला. एक तर त्या गाडीनं किती बेजारी केली आमची. अर्ध्या रस्त्यातून पाय आलो, 2 किलोमीटर गावाच्या बाहेर गेले.
कोणाच्या गाडीला हात द्यायचा, हात देऊन यायचा
अरे घरी पाहिलं पाहुण्यानं, पाहुणच म्हणे एवढं वन वन करूच तर घरी जा म्हणे तुम्ही.
मग. बरं ते माझ्या बहिणीच फोन आला होता, ती म्हणे दाजी येऊन राहिले का आज, म्हणलं हा, मी सांगितलं तिला.
हम्म.
मग तिला फोन करून सांगा का माझी गाडी उकली, मी सकाळी येतो.
सांगतो. तू सांगा. मला आहे ना आता आहे ना कपडे काढून करायचंय.
म्हणजे
तसं मला जमत नाही आता, लई गरम होऊ राहिलं.
काय करायचं?
अरे लय गरम झालो मी.
मग काय करायचं?
कपडे काढून करायचं मला.
मी तुम्ही कपडे काढून करणार आहे आज.
हा.
दाजी काय वाटत का तुम्हाला?
काय वाटत त्याला?
अहो घरी आपण दोघंच आहे, मा नवरा नाही घरी.
मला एक सांग, माणूस गरम झालो थंड होणार का नाही?
हा.
मग तसं मारायचं का?
आपण घरी दोघंच आहे ना, एक तर मानोरा घरी नाही, काही नाही. लोकांना जर पाहिलं तर काय म्हण,
अरे बाबा दुवागाचा का मग दुवागा असल्यावर काय बिघडणार आहे?
कोणी जर पाहिलं तर काय म्हण.
आवाज येईन का?
हा.
पाठीमाग.
मागच्या घरात बी नका, पण ते कपडे काढून नका करू तुम्ही.
मग नाही ना, मला कपडे काढून, अरे कपड्यावरून कस काय जमन ते करायचं?
तुम्ही असेच चांगले दिसते मला. म्हणजे
कपडे काढून करावं लागत.
तुमचे काय एवढे हात भरत आहे काय?
मग
चुरून खायचं नाही तुम्हाला, कोरडी भाजी लावून लावून खा.
आपण मग कपडे काढून तर फ्रेश होऊन बसावं लागेल ना करायला.
मी काय ना, मी काही कढी वडी नाही केली. तुम्ही म्हणले होते मला कढी कर, कढी केली नाही, मेथीची भाजी केली कोरडी.
हा.
जमन का?
तू काही दे मला, पण मग कपडे काढूनच करावं लागणार मला.
हे दाजीचं लय अवघड आहे बाई. कोणाच्या घरी तुम्ही जायलाच नाही पाहिजे दाजी. तुम्हाला अशी सवय ना तुमच्या घरी कपडे काढून करायची. चार पाहुण्याच्या इथं गेला लोक नाव ठेवते.
काय म्हणते? अरे माणसाची जाते ना कपडे काढूनच करीत राहते.
म्हणजे
आता समजा जेवायला बसले तर कपड्याच्या अंगावर घेऊन ते का बाया माणसं राहते का?
हा.
बाण्यावरच जेवते माणसं.
अच्छा नाही, पण मानावर तर फुल कपडे घालतो बाई कधी.
तुला काय वाटत होतं कपडे काढून काय करायचं म्हणजे?
अहो तसं नाही, मानोरा कपडे का घालूनच करतो, बिना कपडे ते अजून नाही केलं त्याने बिचाऱ्यानं कधी.
नाही,
नाही, मानोरा कर देव माणूस आहे. हे असे नखरे नाही करीत.
तसं काय नाही. आमच्याकडे किती लोक आहे सारे बनेलवरच करते.
चला घ्या करून
काय तर उघडे राहते पुरं.
डायरेक्ट.
हा, कपडे काढी ती
आणि असं कसं ते
जेव्हा ते मग त्यांना काय सवय लागेल राहते.
पोटभर खाते.
लय काय माहित त्यांना काय होत. मी तरी बनेल ठेवू राहिलो एवढं शुकर.
दाजी तुम्ही इथंच बसा, मी इथं आणते तुम्हाला. तुम्ही माग ना किंवा मागच्या घरातलं राडा करता तुम्ही.
नको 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 नको, माग आहे ना मला लागलं ते खुर्ची दे, टेबल दे.
काला
काय लागलं?
काय करायला तुम्ही इकडे डोक्यात आहे का? मी जेवणाचं म्हणून राहिले.
अरे माणूस मग टेबलवर खुर्चीवर हॉटेलमध्ये काय खाली बसून जेवते कधी? टेबल खुर्चीच राहते ना तिथं.
हे हॉटेल नाही, मा घर आहे दाजी. अहो तुम्ही काय पिले का काय तुम्ही दारू?
बरं जाऊ दे, पालंगवर बसव चल.
तुम्ही दारू पिऊन आले का?
नाही रे.
नाही पाहू, मला वाटलं दारू पिऊन आले.
बाई आलो मी, लय थकलो आता, चल.
नाही काय माणूस आहे दाजी, तुम्ही लयच बेकार आहे. हे त्यांचं मग बस आहे.
हम्म.
बस, मी देते तुम्हाला वाढून. आणि हे बा, पोटभर करा मग.
बापरे. निवांत.
जेवढं वाटेल तेवढं खा.
आता आले तर लय फनफन करीत होते आधी.
हा, आता माझ्या दाजी शेवटी माझी गुतणारच आहे ना तुमच्या.
हा ना.
मग मला काय वाटत का तुम्ही असं उपाशी राहा, उपाशी पोटी राहा? माझ्या बहिणीचा नवरा आहे, किती काय केलं.
बरं वाढ ना, ते लोणचट होईना.
तुम्हाला मी कधीच नाराज करते का?
नाही नाही.
आणि मग
तू नाराज केला असेल, मी तिकडेच गेलो असतो बस स्टँडवर झोपायला.
तुम्हाला जे लागेल ते खालायचे, सगळं तुमचं जास्त समजा.
बर.
घर तुमचंच आहे, मेवणे तुमचेच आहे. फक्त काय आता एवढे दिवस नाही राहायचं, 2 दिवस लय झाले हो.
2-3 दिवस आहे ना?
हा.
15 दिवस जादाच होते आहे ना?
हा, बस चला आता.
बरं थांब ना आता, थोडं अजून दे ना.
काय?
करून.
आता किती का अजून?
अजून थोडं करून दे ना.
आता एकच पोळी एवढे खाऊन घ्या आणि जा आता झोपायला.
बर.
मी येते भांडी बिंडी आवरून.
बरोबर. एकदम भारी जेवलो बा आता, टेन्शनच नाही राहिलं आता. आता भांडे घास नाही तर काय घास.
दाजी, कस काय राहिलं मग जेवण?
लय भारी.
मी तुम्हाला मेथीची भाजी तर आवडत नाही काय?
मग खाल्ले ना काय तेवढं.
मग तुम्ही काय माहिती सकाळ कढी कर कढी कर.
कढी म्हणजे कसं आहे बा, भाजी राहत नाही दिवसात.
मला ना कढीपेक्षा मला मेथीची भाजी आवडत.
मेथीची.
हा.
पण मग कसं आहे, कढीन जरा चव येते या दिवसात.
बरं, मी येते भांडी बिंडी घासून बाहेर ना.
हा, मग नंतर झोपायची सोय करशील का?
हा, तुम्हाला आतरून टाकून देते मी.
हा ना, मी आता आहे ना पाय आला ना, लय दमलो आता. तसं झोपत जरशी खाली मी. अरे बाबा बाबा, कंबर दुखत ना.